माझं तोंड काढू नका.
अयो, कुठं चाललो रे बाबा आपण? खाली चाललोय ना? हो बाबा, सारं बघून घेणार Babdya आज, टोटल सारं बघून घेणार आहे ना बाबा?
चला.
हो. हा, लिफ्टमध्ये बटन कुठलं काय बघून घे Babdya. <laughs> कसं बघतोय बघते. ओ ब्राउनी, काय होतंय ब्राउनी? ब्राउनीला काय होतंय? ब्राउनीला काय होतंय? औ काय ग, काय फॅन लावल्यामुळं Babdya. हे बघ, आता Babdyala आम्ही खाली घेऊन आलोय आज बघायला. Babdya हुशार आहे, पण काल त्याला आणलं नाही तर भाऊ काय रे Babdya नाराज होऊन बसला होता. पावसाचे नाटक सांगितलं म्हणलं पप्पानी, है ना Babdya? हो Babdya, हुशार पोरगा असतंय, है ना Babdya? अय्यो हो हो, इकडे बघ, इकडे बघ रे. <laughs> है ना Babdya, आपलं घर कुठे आहे रे? शंभो दिसतोय का वरती? उभं राहायचं, चल. घाबरतोय का तो? घाबरत नाही, मान बघ कशी करते. असं हिंडायला पाहिजे बघ तुला, फिरायला पाहिजे, असंच पाहिजे. हे Babdya, असं बघायला पाहिजे Babdyala आमच्या, है ना Babya? काय काय बघून घेतोय तू? काय बघून घेतो रे पिल्या? होय, काय बघून घेतोय? असं लेकरावाने बाहेर आणावं लागतंय, फिरवावं लागतंय, काळजी करावं लागतंय, है ना Babdya? टाइम टू टाइम जेवण लागतं Babdyala आमच्या साऱ्यांनाच, है ना बाबू? काय रे इकडं आपलं घर कुठं आहे बाबा? कुठे आहे सांग बरं मला. कसं बघतोय इकडं बघ. शर्ट खाली आलं तुझं पिल्या, शर्ट खाली आलं Babdyaचं. असं बाहेर आणलं तर त्याला छान वाटतंय, होय पिल्या? नाही तर नाराज होऊन बसतो खाली नाही आणलं की. हुशार असते लय.